मस्तावलेल्या सरकारच्या उमेदवाराला कोकणातील जनताच पाडेल असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलं आहे. त्याचबरोबर घमंडी लोकांबद्दल प्रतिक्रिया देणे मला आवडणार नाही. पुण्याचं उदाहरण द्यायचं तर धंगेकर कोण अशी चेष्टा करणारे भाजप पाहिले आणि त्यानंतर जनतेने धंगेकर कोण हे सांगितले. आडनावावरून त्यांची टिंगल करणं ही मस्तावलेल्या राजकारणाची भाषा आहे. मस्तावलेल्या उमेदवाराला कोकणातील जनताच पाडेल. मुंबई असेल किंवा नाशिक असेल, महायुतीचे उमेदवार हरतील अशा पद्धतीची निवडणूक होईल असंही वक्तव्य यावेळी नाना पटोले यांनी केलंय.
बघा, घमंडी लोकांच्या बद्दलचं प्रतिक्रिया देणं मला काही आवडणार नाही. आणि आपण पाहिलं असेल की पुण्याचं उदाहरण आपल्याला पाहिलं की धंगेकर कोण अशी चेष्टा करणारी भाजप पाहिली आणि जनतेने मग धंगेकर कोण आहे हे सांगितलं. आडनावावरून त्यांच्या आडनावाची टिंगल करणं हे मस्तावल्या राजकारणाची भाषा आहे. मला वाटतं की महाविकास आघाडी म्हणून या मस्तावल्या सरकारच्या उमेदवाराला कोकणातली जनता पाडेल. मुंबई असेल की नाशिक असेल त्या ठिकाणी या महायुतीचे उमेदवार हारतील अशा पद्धतीचं चित्र आज या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार.
अमरावती शहर police bharti चौऱ्याहत्तर जागेसाठी पदभरती कालपासून सुरू झाली असून काल अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला असताना पोलीस प्रशासनाने अगोदरच पावसापासून ग्राउंड कसे सुरक्षित ठेवावे यासाठी अगोदरच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी काळजी घेतल्यामुळे उमेदवारांना आज सकाळी पोलीस भरतीमध्ये अडथळा निर्माण होणार नाही. पोलीस भरतीमध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये व ग्राउंड पावसामुळे भिजू नये यासाठी अमरावती शहर पोलिसांनी चक्क ग्राउंडवरच मजबूत ताडपत्री टाकत मैदान पावसात भिजण्यापासून रोखले आहे. बऱ्याच ठिकाणी पोलिसांना सुद्धा यश मिळाले आहे, कारण मुसळधार पाऊस पडूनही आज या मैदानावर रंगीन व इतर शारीरिक चाचणी होणार आहे. त्यामुळे आजच्या पोलीस भरतीला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही पाहिजे म्हणून पोलीस कर्मचारी मैदानावर हजर झाले आहेत.
पोलीस मुख्यालय अमरावती शहर येथे सलग दोन दिवसापासून चौऱ्याहत्तर उमेदवारांची भरती होत आहे. तरी पावसाळ्याचा सीझन पावसाचे सीझन असल्यामुळे माननीय C P sir, D C P H Q madam, D C P Shinde sir, D C D C P Patil sir यांच्या माध्यमातून पावसाचा पावसाळा असल्यामुळं उमेदवाराचे नुकसान न होता या ग्राउंडवर त्यांना कोण कुठल्याही प्रकारची परेशानी न होता त्यांनी दोन ताडपत्र्या खरेदी केलेल्या आहे आणि पावसाचा पावसाचा मुकाबला करण्यासाठी मुख्यालय येथील जे मुख्यालयाची टीम आहे ते तत्परतेवर पूर्ण काळजी ग्राउंडची घेत आहे, जेणेकरून भरतीला येणारा उमेदवार यांना कसल्याही प्रकारची परेशानी होणार नाही. यांची याप्रमाणे आम्ही ग्राउंडची तयारी केली.
सत्याला त्रास होऊ शकतो पण सत्य पराभूत होऊ शकत नाही, अशी जुनी म्हण आहे. अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाला आहे. आता ते उद्या तुरुंगातून बाहेर येतील, पण तुरुंगात किती महिने घालवले याचा हिशेब कोण देणार? ईडीने कितीही शक्ती वापरली तरी ती न्यायालयापेक्षा मोठी नाही, असं वक्तव्य शिवसेना प्रवक्ता आनंद दुबे यांनी केलं आहे.
बहुत पुरानी कहावत है कि सत्य को परेशान तो किया जा सकता है, पराजित नहीं। आज अरविंद केजरीवाल जी को न्यायालय से बेल मिल गई, अब कल वो जेल से बाहर आ जाएंगे। इतने दिनों तक उनको जानबूझकर जेल में रखा गया। एक कथित घोटाले का आरोप लगाया गया, सौ करोड़ के शराब घोटाले का। ईडी केस बनाती है, ईडी जेल में रखती है, लेकिन इस देश में न्यायालय अभी जिंदा है। हम सब जानते हैं कि जब कहीं न्याय नहीं मिलता, जब सरकारें एक प्रकार से प्रताड़ित करती हैं, तब केवल कोर्ट का सहारा बचता है। अरविंद केजरीवाल जी हों, चाहे संजय राउत जी हों, चाहे आम आदमी पार्टी के नेता संजय सिंह जी हों, चाहे और भी बड़े-बड़े नेता हों जिनको ईडी ने पकड़ा लेकिन कुछ साबित नहीं कर पाई। आज ईडी के मुंह पर एक बहुत बड़ा एक प्रकार से फटकार है। आज ईडी को समझ में आ गया होगा कि वो कितनी भी ताकत लगा लें, भारत के लोकतंत्र, संविधान और न्यायालय से ऊपर वो नहीं है। अरविंद केजरीवाल जी जिस प्रकार प्रताड़ित किए गए पिछले कुछ महीनों में, ये पूरे देश ने देखा है और आज उनके साथ न्याय हुआ है। लेकिन उनकी ये जो इतने समय, इतने महीने जो उन्होंने जेल में बिताए हैं बिना कोई दोष होते हुए, उसका जवाब कौन देगा? खैर, अरविंद केजरीवाल जी कल जेल से बाहर आए और दिल्ली के विकास के लिए काम करें, यही हम सब कामना करते हैं।
रामदास कदम हे एक ज्येष्ठ आणि जबाबदार नेते आहेत, असं वक्तव्य प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. त्याचबरोबर त्यांनी प्रसार माध्यमांशी किंवा जाहीर मेळाव्यात वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करणे योग्य नाही. उणीधुणी काढायची झाली तर प्रत्येक पक्ष एकमेकांविषयी उणीधुणी काढतील, परंतु त्यातून महायुतीत विसंवाद होऊ शकतो. अशा गोष्टी चार भिंतीत तिन्ही पक्षाच्या समन्वय बैठकांत चर्चा व्हायला हवी. रामदास कदम यांच्यावर कोणी आरोप केला की दापोलीला झालेलं मतदान काय दाखवून देते, त्याचं उत्तर रामदास कदम यांच्याकडे आहे का? किती मतांचे लीड मिळाले हे रामदास कदमांनी सांगावे, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
मला वाटतं रामदास कदम हे एक ज्येष्ठ आणि जबाबदार नेते आहेत. त्यांनी प्रसार माध्यमांशी किंवा जाहीर मेळाव्यात महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
उणीदुणी काढायची झाली तर प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी अशा प्रकारच्या एकमेकांविषयीच्या उणीदुणी काढतील आणि त्यातनं महायुतीमध्ये त्या ठिकाणी विसंवाद होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं अशा गोष्टी चार भिंतीत तिन्ही पक्षाच्या समन्वय बैठकांमध्ये त्या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे. मला वाटतं रामदास कदमांसारख्याने असं बोलणं म्हणजे आश्चर्यकारक आहे.
जालना पोलीस दलासाठी महिला अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी व्हॅनिटी व्हॅन तयार करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा व सुव्यवस्थेचा तसेच इतर प्रकारचे बंदोबस्त असतात. सदरचे बंदोबस्त हे चोवीस तासांपेक्षा अधिकच्या कालावधीसाठी असतात. अशा बंदोबस्तात महिला अधिकारी व अंमलदार यांना नेमून दिलेल्या बंदोबस्ता ठिकाणी अधिक कालावधीसाठी एकाच ठिकाणी उपस्थित राहावे लागते. त्यामध्ये महिला अधिकारी व अंमलदार यांना बंदोबस्ता ठिकाणी बाथरूम व त्यांच्या बाळांना दुग्धपान वगैरे करण्यासाठी काहीही व्यवस्था नसते. त्यामुळे महिला अधिकारी व अंमलदार यांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होते. ही गैरसोय लक्षात घेता पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना व अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या विशेष प्रयत्नातून जालना पोलीस दलात व्हॅनिटी व्हॅन तयार करण्यात आली आहे. सदर व्हॅनिटी व्हॅनमुळे महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांना यापुढे बंदोबस्ता ठिकाणी गैरसोय होणार नाही. सदरच्या व्हॅनिटी व्हॅनचे लोकार्पण आज वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आले आहे. बंदोबस्तामध्ये अनेक वेळा चोवीस तास फिक्स पॉइंट लागलेले असतात. यावेळी मोठा मॉब असल्यामुळे महिला कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. ही बाब लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षक यांनी खास महिलांसाठी शी व्हॅनची तरतूद केल्यामुळे महिला पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
अ, सर मी डब्ल्यू एस सी सहाशे अठ्ठ्याहत्तर एस के गायकवाड. ही जी शी व्हॅन आलेली आहे ही पोलीस प्रशासनाने आमच्यासाठी खासकर महिलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. अडीअडचणीच्या काळामध्ये महत्त्वाचा बंदोबस्त आणि फिक्स पॉईंट लागतात, त्या काळामध्ये मॉप असतो, आम्हाला कुठे बाहेर जाता येत नाही अडीअडचणी. तर ही जी बाब आहे आम्हाला जी शी व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे ती अत्यंत आमच्यासाठी एक उपयुक्त अशी ठरणार आहे. आणि म्हणजे सरांनी, एस पी सरांनी आणि ॲडिशनल सरांनी आमच्यासाठी एवढा विचार केला आहे आणि हे महिलांसाठी उपलब्ध करून दिले, खरंच त्यांचं खूप कौतुक आहे या बाबीसाठी.